नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एका गोष्टीसाठी फार रडतो हे स्पष्ट आहे, ते म्हणजे काय की मराठी चित्रपट आता सध्या चांगले येत नाहीये. मराठी चित्रपटाचा तो दर्जा जो अशोक सराफ यांचा होता, जो लक्षाचा होता, तो दर्जा सध्या कुठेच नाही दिसत आहे. तर या गोष्टीसाठी भरपूर रडताना आपण दिसतोय आणि काही प्रमाणात ते खरं सुद्धा आहे. जे काही चित्रपट येत आहे थोडेफार, त्यात भरपूर चित्रपट तर भरपूर पानसट असतात, परंतु आता अत्यंत एक चांगला चित्रपट येतोय. म्हणजे मध्ये भरपूर, जसं की आता थांबायचं नाही हा अत्यंत कडक चित्रपट आला आणि त्यानंतर अजून एक चित्रपट येतोय जो अत्यंत कडक असा चित्रपट आहे आणि त्याचं प्रमोशन करणं हे आपलंच काम आहे, दुसरे तर करणार नाही. तर त्यामुळे हे अत्यंत चांगल्या चित्रपटाची एक गोष्ट सांगणार आहेत मी तुम्हाला. दशावतार, दशावतार अत्यंत चांगला चित्रपट आपल्या भेटीला लवकरच येणार आहे. बघून घेऊया संपूर्ण माहिती, कसा चित्रपट आहे, लवकरच भेटीला येणार आहे. नक्की सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर बारा सप्टेंबर रोजी, बारा सप्टेंबर अगदी जवळ आलेला आहे, अत्यंत कडक अत्यंत थ्रिलर असा चित्रपट येतोय. ॲक्टिंग ॲक्टिंगचं तुम्ही चर्चा बिलकुल करू नका. अत्यंत मोठमोठे कलाकार, अत्यंत चांगले कलाकार या चित्रपटात तुम्हाला दिसणार आहे. ट्रेलर पाहिला असेल तर बॅकग्राऊंड म्युझिक म्हणा किंवा जे ग्राफिक दिसत आहे, जे डायलॉग आहे अत्यंत कडक आहे, नक्कीच तुम्हाला आवडणार. एक गोष्ट तर नक्की सांगतो की एकही रुपया तुमचा वाया जाणार नाही. जे काही तिकीट असेल ते शंभर टक्के तुमचं सार्थकच ठरेल. नक्कीच अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे, बारा सप्टेंबर रोजी येतोय. आता जर या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर हा चित्रपट रिमेक आहे असं सुद्धा म्हणतात, हा चित्रपट कांतारा टाईपचा आहे असं सुद्धा म्हणतात. तर कांतारासारखा तर सध्या तो दिसत नाहीये ते, आणि कोणी कबूल पण करत नाहीये, कोणी ऑफिशियली सांगितलं पण नाहीये. हरिकथा या वेब सिरीजचा रिमेक आहे असं जर म्हणत असाल, वेब सिरीजचं जे आहे हरिकथा ही वेब सिरीज आहे तर त्याचा रिमेक आहे असं म्हणतात. नक्कीच काही गोष्ट तशी त्या टाईपची दिसती आहे, काही गोष्ट आहे, परंतु सर्वच आहे असं आपण म्हणू शकत नाही. तर या चित्रपटामध्ये आपल्याला दिलीप प्रभावळकर यांची अत्यंत चांगली ॲक्टिंग दिसणार आहे. मेन कॅरेक्टर आपण म्हणू शकतो दिलीप सर आपल्याला याच्यामध्ये दिसणार आहे अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेमध्ये. आणि त्याचबरोबर भरत जाधव सर सुद्धा आहेत, त्यानंतर महेश मांजरेकर सर सुद्धा आहेत, अभिनय बेर्डे सुद्धा आहे, सिद्धार्थ मेनन आहे, प्रियदर्शनी इंदलकर आहे. हे अत्यंत प्रमुख कलाकार यामध्ये दिसत आहे. भरपूर मोठमोठे कलाकार सुद्धा आहे. आता एक गोष्ट सांगत झाली तर ट्रेलरमध्ये आपण जो आवाज बॅकग्राऊंडला ऐकला तो महेश मांजरेकर सरांचा आहे. अत्यंत कडक म्हणजे त्याला सूट झालेला तो आवाज होता आणि अत्यंत थ्रिलर असा हा चित्रपट असणार आहे. तर मोठमोठे कलाकार नक्कीच या चित्रपटात आपल्याला दिसत आहेत. डायरेक्टर, लेखक सांगायचं झालं तर सुबोध खानोलकर हे सर आहेत, डायरेक्टर आहेत आणि लेखन सुद्धा त्यांनीच केलेलं आहे. एकंदरीत ट्रेलर टीजर जे बघितलं किंवा पोस्टर येत आहे, मोशन पिक्चर जे आपण म्हणतो पोस्टर येत आहे, अत्यंत कडक असा हा चित्रपट असणार आहे. जे दिसतंय सध्या अत्यंत कडक चित्रपट असणार आहे आणि अशा चित्रपटाला प्रमोट खरं पाहिलं तर केलं पाहिजेच, कारण असे चित्रपट येत आहे आणि फक्त जात आहे, थोडाफार मार्केट होतंय असं नकोय. असे चित्रपट जास्त प्रमाणात प्रमोट झालेले पाहिजे. हेच तर चित्रपट आहे जे मराठी सिनेसृष्टीला पुढे नेतील नक्कीच. तर तुम्ही हा चित्रपट नक्की बघा. बारा सप्टेंबर रोजी हा चित्रपट येणार आहे, लवकरच येणार आहे. तर दशावतार हा चित्रपट अत्यंत कडक, अत्यंत थ्रिलर असा हा चित्रपट असणार आहे. ट्रेलर टीजर अजूनही पाहिलं नसेल तर व्हिडिओ बंद करा वाटल्यास आणि तिकडे पाहून या. अत्यंत कडक असा हा ट्रेलर आहे, एवढा चांगला ट्रेलर आहे, त्यामुळे नक्कीच बारा सप्टेंबरला हा चित्रपट बघा. बाकी ट्रेलर टीजर पाहिला असेल तर कमेंट मात्र मग नक्की करा की कसा वाटला तुम्हाला हा संपूर्ण ट्रेलर. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा व तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब बटन आहे, प्रेस करूनच जायचं. आणि तसेच नऊच्या बातम्या आपण रोज टाकतो, एक नवीन सेगमेंट सुरू केलेला आहे नऊच्या बातम्या रोज. जर राज्यात अत्यंत महत्त्वाच्या ज्या घडामोडी घडलेल्या आहेत दिवसभरात त्या तुम्हाला बघायच्या असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. रोज रात्री नऊ वाजता आपण भेटतो. धन्यवाद.